शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूरच्या चंदगडमधून न्यावा, आमदार शिवाजी पाटील यांची मागणी. महामार्ग आमच्या मतदारसंघातून गेला तर विकास होईल, मुख्यमंत्र्यांना भेटून ही इच्छा व्यक्त केली आहे. शक्तीपीठ महामार्गावरून कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण तापलं असून कोल्हापुरातील अनेक आमदारांनी या शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवलाय. असं असताना चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना भेटून शक्तीपीठ महामार्ग आमच्या मतदारसंघातून न्या अशी इच्छा व्यक्त केली आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
आपल्यासोबत शिवाजीराव पाटील आहेत. भाऊ, काय नेमकी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली? शक्तीपीठ महामार्गाला एकीकडे कोल्हापुरातल्या आमदारांचा विरोध आहे, मात्र आपण म्हणताय की आपल्या मतदारसंघात हा शक्तीपीठ महामार्ग जावा.
आपण विरोधक विरोधच करणार, विरोधकाकडून जास्त अपेक्षा ठेवायची गरज नाही आहे. कारण आज आपला भारत देश जगामध्ये चौथी अर्थ पिढी म्हणून आपल्याला आज पुढे आलेला आहे, हे नाकारता पण येत नाही आहे. विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र हे देशाचे पण लाडके पंतप्रधान मोदी साहेबांचं स्वप्न आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेबांचं स्वप्न आहे. आणि विकसित महाराष्ट्र म्हटल्यानंतर विकसित चंदगड विधानसभा पूर्ण ते होणं गरजेचं आहे. आणि आपल्याकडे साधा सरळ विषय आहेत की आपण हे आज स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष होऊन गेली तरीसुद्धा आपल्या ज्यांनी विरोध करतात त्या नेत्यांनी कोणी विचार नाही केला की या चंदगड विधानसभामध्ये क्षेत्रामध्ये कुठल्या शाळा नाही आहेत, आज कुठल्या मोठी कुठली कॉलेजे नाही आहेत, कुठली मेडिकल हॉस्पिटल नाही आहेत, मेडिकल कॉलेज नाही आहेत किंवा कुठल्या इंडस्ट्री नाही आहेत किंवा कुठला रोजगार नाही आणून दिला. फक्त त्यांनी विरोध म्हणून विरोध करायचा आणि नंतर मग लास्टला शासन हे कुणाच्या दबावाखाली बळी पडणार नाही, कारण का हे शेतकऱ्या बांधवांना पण कळून चुकलेलं आहे. प्रत्येक वेळी आंदोलन करायचं, लोकभावना जागृत करायच्या, लोकांना परत त्यांचा मानसिकतेचा गैरफायदा घ्यायचा आणि लोकांचं खच्चीकरण करायचं. खरं हे होऊच येणार नाहीत, कारण हा विकसित महाराष्ट्रामधला एक विकसित विधान चंदगड सभा म्हणजे स्वप्न घेऊन चाललो आहे.
आपण म्हणताय शेतकऱ्यांचा फायदा होईल, पण राजू शेट्टी याला विरोध करतायत.
मग लास्टला आमच्याकडे पण शेतकरी संघटनेचे आमच्याकडे पण नेते आहेत, राजूकडे पण नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल असं मोठं बोलणार नाहीत. कारण मला वाटतं की ते त्यांना जर सत्य परिस्थिती कळेल की बाबा खरोखर ह्या मुद्दा आम्ही जो मांडला आहे आणि त्याचं सत्य त्यांनी जाणून घेतलं तर आपल्याला त्यांचा जो आत्ता जे हे आहेत की जे विरोधात बोलतात ते नक्कीच आपल्याला समर्थन देतील आणि नक्कीच आपल्याला पाठिंबा देतील.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.